टक्के अनुदानावरती राबवल्या जाणाऱ्या मिनी ट्रॅक्टर आणि उपसाधनाच्या नवीन अर्जाच्या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यासाठी दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मिनी ट्रॅक्टर आणि त्याच्या उपसाधनासाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, दोन हजार सतराच्या जी आर नुसार राज्यामध्ये अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील जे घटक असतील अशा घटकातील जे बचत गट आहेत अशा बचत गटांना नव्वद टक्के अनुदानावरती मिनी ट्रॅक्टर आणि त्याची उपसाधनं, नऊ ते अठरा अश्वशक्तीपर्यंतचे मिनी ट्रॅक्टर आणि त्याची उपसाधनं नव्वद टक्के अनुदानावरती दिली जातात. ज्याच्यामध्ये प्रकल्प खर्च साडेतीन लाख रुपये ग्राह्य धरून तीन लाख पंधरा हजार रुपयापर्यंत अनुदान या बचत गटांना दिलं जातं आणि याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचं आवाहन समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, याच्यासाठी आपण जर पाहिलं तर मिनी डॉट महासमाज कल्याण डॉट इन नावाचं एक संकेतस्थळ देण्यात आलेलं आहे आणि या संकेतस्थळावरती दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत लाभार्थ्यांना अर्ज करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील अटी शर्ती याबद्दल आपण वेळोवेळी माहिती घेतलेली आहे. ज्याच्यामध्ये दोन हजार सतराच्या जी आर नुसार ज्या बचत गटामधील सदस्य किमान ऐंशी टक्के सदस्य हे अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील असतील असे बचत गट या योजनेसाठी अर्ज करू शकतात. याच्यामध्ये साडेतीन लाख रुपयाचा प्रकल्प खर्च, दहा टक्के लाभार्थी हिस्सा आणि उर्वरित नव्वद टक्के अनुदान अशा प्रमाणामध्ये हे अनुदान दिलं जातं. आणि या प्रकल्प खर्चापेक्षा जास्त किमतीची जर उपसाधनं घ्यायची असतील तर त्याच्यासाठीची जी काही खर्च असेल तो बचत गटांना करावा लागतो. याचप्रमाणे याच्यामध्ये पन्नास टक्के अनुदान हे पूर्वी ज्यावेळेस ट्रॅक्टरची खरेदी आणि पावत्या सादर केल्यानंतर दिलं जातं, तर आरटीओ कडे नोंदणी केल्यानंतर उर्वरित पन्नास टक्के हे दुसऱ्या हप्त्यामध्ये दिलं जातं आणि अशा प्रकारच्या अटी शर्तीसह ही योजना राज्यामध्ये राबवली जात आहे. मित्रांनो, याच्यासाठी हे मिनी महासमाज कल्याण डॉट इन नावाचं संकेतस्थळ आहे. याच्यावरती ज्या ज्या जिल्ह्याचे अर्ज सुरू होतात त्या त्या जिल्ह्यासाठी हे पोर्टल सुरू केलं जातं आणि याच्याच मध्ये आता सध्या नांदेड जिल्ह्याचे दहा फेब्रुवारी पर्यंत अर्ज मागवण्यात आलेले आहेत. काही ठिकाणी ऑफलाईन अर्ज घेतले जातात आणि काही ठिकाणी या ऑनलाईन वेबसाईटवरती अर्ज घेतले जातात. तर मित्रांनो, अशा प्रकारचे एक महत्वाचं अपडेट होतं ज्याची माहिती आपल्याला नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.